आपण पाहत आहात national circle news.
आज दिनांक 12 मे रोजी चांदूर बाजार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यान येथील तक्षशिला सार्वजनिक वाचनालयात घेण्यात आलेल्या कार्यक्रमात राहुल उके व त्यांच्या परिवारातर्फे वाचनालयाला पुस्तके देण्यात आली. विशेष म्हणजे राहुल उके यांच्या आईचे 30 एप्रिल रोजी दीर्घ आजाराने निधन झाले होते. मात्र त्यांनी तेरवीच्या कार्यक्रमाला लागणाऱ्या खर्चाऐवजी वाचनालयाला पुस्तके देऊन त्यांच्या आईला मातृदिनानिमित्त श्रद्धांजली वाहिली. पुस्तकांची खरी जाणीव असणारे उके परिवारातील सर्व सदस्य क्लास 1, क्लास 2 सारख्या व इतर पदांवर कार्यरत आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगर परिषद उपाध्यक्ष मुजफ्फर हुसेन सहित विशेष अतिथी अशोक पाटील, आक्रोश जनशक्ती संघटनेचे सुशील बेले तसेच चांदूर बाजारातील युवा नेतृत्व समाजसेवक अजय भाऊ तायडे, ॲडव्होकेट अंकुश तागडे सहित राहुल भाऊ नन्नवरे, प्रतीक वाघमारे, अंकुश पाटील व पिंपळपुरातील सर्व मित्रमंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक व व्यवस्थापन ॲडव्होकेट अंकुश तागडे, अजयभाऊ तागडे व पिंपळपुरा येथील समस्त युवकांनी पार पाडले. national circle news संपादक प्रताप गवळी.
मी राहुल उके. माझ्या आईचे निधन 30 एप्रिल 2024 या दिवशी अल्पशा आजारांमुळे झाले. तिच्या जे आपण प्रोग्राम करत असतो, मरणानंतर तिसरा दिवस, तेरवी, या गोष्टी मधला जो अनावश्यक खर्च होतो, अनावश्यक खर्च टाळून आपण त्याच पैशामध्ये वाचवून तेच पैसे जर तू पुस्तकाच्या रूपात अमर होत असेल तर आपण तसा उपक्रम करण्याचं ठरवलं. आणि अंकुशने जसं म्हटलं की दादा, आपल्याला डोनरची गरज आहे, मग आपण कुठे जाऊ नको, मी तुला जेवढे पुस्तक पाहिजे तेवढे पुस्तकं तुला डोनेट करतो आणि आम्ही भविष्यात जर लागले तर भविष्यात मी तुमच्यासाठी कधीही असणार. आणि माझ्या परिवाराचा परिचय करून देतो. मी राहुल उके, स्केल 1 ऑफिसर, कॅनरा बँक, मुंबई येथे कार्यरत आहे. माझी पत्नी अलिशा भगत, ही अलिशा उके, ही क्लास 2 अधिकारी आहे, जिल्हा असिस्टंट अकाउंट ऑफिसर, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, वाशिम इथे. माझी बहीण शीतल उके कांबळे ही कोल्हापूर येथे तालुका कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आमचे जावई रमाकांत कांबळे हे सुद्धा तालुका कृषी अधिकारी कोल्हापूर येथे कार्यरत आहे. आणि माझी चुलत बहीण पूजा उके ही सध्या युनियन बँकेत स्केल 1 ऑफिसर आहे. माझी दुसरी चुलत बहीण रेश्मा उके ही सध्या कोकण भवन मुंबई येथे टॅक्स असिस्टंट म्हणून कार्यरत आहे. म्हणजे हे गोष्टी मी याच्यासाठी तुम्हाला सांगतोय की आमच्या घरात पूर्ण म्हणजे स्पर्धा परीक्षातला अभ्यास करून पुढे गेलेलेच लोक आहेत. तेच मला आईच्या स्वरूपात जिवंत ठेवायचं होतं. आणि आता आमचे जर पोस्ट निघाले, आम्ही आता व्यवस्थित आमच्या याच्यात आहात. आता तुमचा नंबर आहे, तुम्हाला कुठलीही मदत लागली पुस्तकांच्या स्वरूपात म्हणा, कुठल्या बाकीच्या स्वरूपात म्हणा, तुम्हाला कधीही कॉल करा. अजित माझा नंबर आहे, मी सदैव तुमच्या मदतीसाठी इथे तयार आहे. धन्यवाद.
आम्हाला कुठं बघायला मिळाली नाही किंवा आमच्या वेळेला ज्यावेळेला आम्ही अभ्यास करायला असायचो त्यावेळेला अशा काही सुविधा मिळत नव्हत्या. नशीब आहे आज चांगल्या प्रकारे इमारत लाईब्ररीच्या माध्यमातून या माध्यमातून त्या मुलांना मिळाली आहे. एक भाग्य आहे. तुम्ही या सोयीसुविधांचा वापर चांगल्या पद्धतीने करून एक नवीन पिढी तुम्ही घडवावी.
आहे. ज्यांच्या परिवारात एक आई दिवसाच्या निमित्त एवढ्या मोठ्या पुस्तकाचं भंडार आपल्याला आज दिसत आहे, ज्या आई दिवसानिमित्त आपल्याला बक्षीस म्हणून किंवा भेट ते आज देत आहे, तो परिवार अतिशय उंच स्तरावर विचार करणारा परिवार आज इथं आपल्याला भेट स्वरूपात जे पुस्तक देते त्यांचं मी प्रथम खूप शब्दाने स्वागत करतो. आज इथं.
मग अंधश्रद्धेला जन्म घेते, मग अज्ञान अविद्या पसरते आणि जिथं अज्ञान आणि अविद्या पसरली तिथं तुमची प्रज्ञा काम करत नाही. तुम्ही अज्ञानाचा त्याग करा, अविद्येचा त्याग करा.